पाकिस्तानातील बलुचिस्तान प्रांत गेल्या अनेक दशकांपासून अवहेलना, शोषण आणि अत्याचाराच्या आगीत होरपळतो आहे. त्यामुळे बलुचिस्तान विकासापासून कायमच वंचित राहिला आहे. बरं, हा भाग काही कमी समृद्ध नाहीये, पण तिथं असलेल्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा फायदा तिथल्या स्थानिकांना होतच नाही. शेती आणि खनिज संपत्तीने समृद्ध असलेल्या या भागाकडं pakistan सरकारने नेहमीच दुर्लक्ष केलं आहे. वस्तुतः बलुचिस्तान हा पाकिस्तानचाच एक भाग आहे. त्यामुळे फक्त पाकिस्तानच नाही तर कोणत्याही देशाच्या सरकारने आपल्या हद्दीत असलेल्या भागाकडं आणि त्याच्या विकासाकडं लक्ष देणं अपेक्षित असतं. मात्र pakistan सरकार पाकिस्तानचाच भाग असलेल्या बलुचिस्तानला सातत्याने दुर्लक्षित करत आलं आहे. त्यामुळे बलुचिस्तानमध्ये pakistan सरकारविरोधात गेल्या अनेक वर्षांपासून असंतोषाचं वातावरण आहे. इतकंच नाही तर पाकिस्तानी लष्कर बलुची लोकांचा सातत्याने छळ करत आलंय. असं असतानाही तिथल्या शोषितांचा आवाज काही pakistan सरकारपर्यंत पोहोचू शकला नाही. त्यामुळे बलूच भूमीवर सशस्त्र क्रांतीचा वणवा भडकला आहे. बलुचिस्तान लिबरेशन आर्मी आणि मजीद ब्रिगेडसह अनेक संघटना pakistan सरकार आणि लष्कराला थेट आव्हान देत आहेत. या संघर्षात बलुचिस्तानमधून हजारो बलुची पुरुष बेपत्ता झाले आहेत. अशातच pakistan लष्कराच्या छळाविरोधात नेहमीच पडद्याच्या आत राहणाऱ्या तरुणींनी सुद्धा बंडाचा मार्ग स्वीकारला असून त्या थेट पाकिस्तानी लष्कराला आव्हान देत आहेत. या महिलांनी स्वतःच्या बळावर पाकिस्तानच्या यंत्रणेला हादरवून सोडले. यामध्ये सर्वात चर्चेतलं नाव म्हणजे Mahrang Baloch. गेल्या काही महिन्यांपासून हे नाव चर्चेत आहे. शिवाय Mahrang Baloch पाकिस्तानमधील बलुचिस्तान प्रांतात सर्वात लोकप्रिय चेहरा बनली आहे. पण मेहरंगला पाकिस्तानमुळं स्वतःच्या वडिलांपासूनही पारखं व्हावं लागलं. त्यामुळे तिनं हजारो महिलांना सोबत घेऊन pakistan सरकारच्या विरोधात व्यापक असा लढा उभारला. पण तिच्या वडिलांसोबत नेमकं काय घडलं होतं? विद्रोहाचं बीज तिच्या मनात कसं रुजलं? मुळात Mahrang Baloch नेमकी कोण आहे आणि तिनं उभारलेल्या लढ्याला खरंच यश आलंय का? तिच्या याच संघर्षाची कहाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर Mahrang Baloch या बत्तीस वर्षीय तरुणीचा जन्म एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये एका बलूच कुटुंबात झाला. मेहरंगचं वय कमी असलं तरी बलूच लोकांमध्ये तिचे फॅन फॉलोअर्स खूप मोठे आहेत. याचं कारण असं की ती अनेकदा पाकिस्तानी सैन्याने बलुचावर केलेल्या अत्याचारांचा मुद्दा सातत्याने उपस्थित करत आली आहे. तिच्या शिक्षणाविषयी बोलायचं झालं तर मेहरंगने एम बी बी एसचं शिक्षण घेतलं आहे, म्हणजेच ती पेशाने डॉक्टर आहे. तिचे वडील अब्दुल गफ्फार लंगो हे पाकिस्तानमधील मानवी हक्कांच्या उल्लंघनाविरुद्ध आवाज उठवणारे कार्यकर्ते होते. मेहरंगचं कुटुंब क्वेट्टा इथं राहत होतं, पण तिच्या वडिलांच्या उपचारामुळं ते कराचीमध्ये स्थायिक झाले होते. मेहरंगचे वडील हे बलुचिस्तानमध्ये लष्करी दडपशाहीचे बळी होते. बारा डिसेंबर दोन हजार नऊ रोजी त्यांना कराची येथे रुग्णालयात नेत असताना पाकिस्तानी सुरक्षा दलांनी त्यांचं अपहरण केलं, परंतु नंतर त्यांना सोडण्यात आलं. खरं तर वयाच्या सोळाव्या वर्षी मेहरंगने तिच्या अपहरणाचा प्रतिकार करण्यास सुरुवात केली आणि लवकरच विद्यार्थी प्रतिकार चळवळीत ती एक प्रमुख व्यक्ती बनली. जुलै दोन हजार अकरामध्ये तिच्या वडिलांचं पुन्हा अपहरण करण्यात आलं, पण नंतर ते मृतावस्थेत आढळून आले. त्यांच्या शरीरावर जखमेचे निशाणही होते. डिसेंबर दोन हजार सतरामध्ये तिच्या भावाचंही अपहरण करण्यात आलं, परंतु नंतर त्यालाही सोडण्यात आलं. त्यानंतर मेहरंग मात्र पेटून उठली आणि स्वतःचं दुःख विसरत तिनं बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याचा निर्धार केला.
खरं तर Mahrang Baloch बलुचिस्तानमधील अशा भागातून आली आहे की जिथं महिलांना अनेक सामाजिक बंधनं आणि अन्यायाला सामोरं जावं लागतं. लहानपणापासूनच तिनं आपल्या आजूबाजूला होणाऱ्या अन्याय, महिलांवरील अत्याचार आणि बलूच लोकांच्या अधिकारावरील गदा पाहिली. हेच तिच्या मनात बदलाची जाणीव निर्माण करत गेलं. ती शिक्षणासाठी प्रचंड संघर्ष करत राहिली आणि शिक्षण पूर्ण केल्यावर समाजसेवेमध्ये उतरली. तिचं मुख्य लक्ष हे महिलांचं सशक्तीकरण, शिक्षणाचा प्रसार आणि बलूच लोकांच्या मानवी हक्कांसाठी आवाज उठवणं हे आहे. हा आवाज उठवत असताना मेहरंगला तिच्या या कार्यासाठी अनेक वेळा धमक्याही मिळाल्या आहेत. सरकार, लष्कर आणि काही सामाजिक गटांकडून दबाव आला आहे, पण तिनं कधीही हार मानली नाही. तिचं ध्येय स्पष्ट होतं, ते म्हणजे बलूच लोकांच्या आवाजाला जगासमोर पोहोचवणं. मेहरंगचं एका रूढीवादी समाजातून पुढे येणं हा तिथल्या महिलांसाठी एक आशेचा किरण ठरला. म्हणून तिच्यापासून प्रेरणा घेऊन हजारो बलूच महिला रस्त्यावर उतरल्या आहेत. ती छोट्या मोठ्या सार्वजनिक सभांद्वारे लोकांपर्यंत तिचा संदेश पोहोचवते. मेहरंगने शाळांमध्ये आणि घरोघरी जाऊन एक जन आंदोलन सुरू केलंय. बलुचिस्तानच्या ग्रामीण भागातील लोकांचं आरक्षण कमी केल्याबद्दल मेहरंगने एक मोठं आंदोलन देखील उभं केलं होतं. तिची आंदोलनं एकदम शांततेत काढली जातात, कारण Mahrang Baloch अहिंसेच्या मार्गाने चळवळीचा विस्तार करण्यावर विश्वास ठेवते. तिने दोन हजार तेरामध्ये तुर्रबतहून पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादपर्यंत सुमारे सोळाशे किलोमीटरचा मोर्चा काढला होता. यामध्ये हजारो लोक सहभागी झाले होते. विशेष म्हणजे या मोर्चात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. हा मोर्चा एक यशस्वी मोर्चा ठरला की ज्याने संपूर्ण pakistan सरकारला हादरवून टाकलं. मेहरंगच्या या शांततामय आंदोलनाचा इतका प्रभाव पडला की बलुचिस्तानमधून बेपत्ता झालेल्या लोकांचा मुद्दा जागतिक स्तरावर पोहोचला. त्यामुळे पाकिस्तानच्या सर्वात रूढीवादी राज्यात बलुचिस्तानमध्ये एका चळवळीचा चेहरा असलेली ही महिला जगभरात चर्चेच्या केंद्रस्थानी आली. तिचं धाडस आणि कणखरपणाची दखल घेत दोन हजार चोवीसमध्ये बीबीसीच्या जगातील सर्वाधिक प्रभावशाली शंभर महिलांच्या यादीत मेहरंगचं नाव सामील करण्यात आलं. इतकंच नाही तर टाइम मॅगझिनने उदयोन्मुख जागतिक नेत्यांच्या यादीत मेहरंगला स्थान दिलं. शिवाय दोन हजार पंचवीसच्या नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन देखील देण्यात आलं. मेहरंगच्या बाबतीतली आणखीन एक गोष्ट अशी की तिनं अविवाहित राहण्याचा निर्णय घेतला आहे. यामागचं कारण सांगताना तिने म्हटलंय की मला माझ्या आई आणि वहिनीसारखं विधवा नाही व्हायचं. पाकिस्तानी सैन्याने मला मारलं तरी मला ते मान्य आहे. मेहरंग म्हणते की पूर्वी मला मृत्यूची भीती वाटत होती. मी कधीही कुणाच्याही अंत्यसंस्काराला गेली नव्हते, पण दोन हजार अकरामध्ये पहिल्यांदाच मला माझ्या वडिलांचा विद्रूप झालेला मृतदेह ओळखावा लागला. गेल्या पंधरा वर्षात मी माझ्या लोकांचे डझनभर मृतदेह पाहिले आहेत. आता मला मृत्यूची भीतीही वाटत नाही. पण बलुचिस्तानमधील नागरिकांच्या हक्कांसाठी लढणाऱ्या मेहरंगला सध्या पोलिसांनी अटक केली आहे. तिच्यावर अनेक आरोप लावण्यात आले आहेत. त्यामुळे तिच्या या अटकेच्या विरोधात जगभरातून निषेध व्यक्त होत आहे. खरं तर pakistan सरकारचा असा गोड गैरसमज होता की मेहरंग बलोचला अटक केलं की बलुचिस्तानमधील वातावरण शांत होईल, पण हा संघर्षाचा वणवा आणखीनच पेटला.
मेहरंगला अटक केली असली तरी आता तिच्या अनुपस्थितीत तिचं कार्य सांभाळण्यासाठी आणि हा लढा पुढे नेण्यासाठी अनेक महिला पुढे येत आहेत. पाकिस्तानला विरोध करणाऱ्यांच्या यादीत सम्मीदीन बलूच यांचं नाव देखील अग्रभागी आहे. आता त्या बेपत्ता बलूची लोकांच्या आवाज बनल्या आहेत. त्यांनी अनेक आंदोलनात सहभागी होत pakistan सरकारला चांगलंच जेरीस आणलं आहे. याशिवाय सीमा बलूच यासुद्धा बलुचिस्तानच्या आवाज बनल्या असून त्यांनी पाकिस्तानच्या विरोधात बलुची महिलांना संघटित केलं आहे. सीमा यांनी अधिकारांबाबत महिलांना जागरूक केलं आहेच, त्याचसोबत महिलांना रूढी, परंपरा आणि अत्याचाराविरोधात महिलांना रस्त्यावर उतरण्यास प्रेरित केलं आहे. Mahrang Baloch हे केवळ बलुचिस्तानसाठी नाही तर संपूर्ण जगासाठी एक प्रेरणास्थान आहे, जिनं कठीण परिस्थितीत सुद्धा आपली ओळख निर्माण केली आणि समाजासाठी योगदान दिलं. तर मेहरंग बलोचची ही संघर्षमय कहाणी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.